फक्त रानातल्या किचनचा काळा मसाला आणि येसूर घालून झणझणीत कंदूरी मटण बनवणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. आपल्या दोन मसाल्यामध्येच कंदूरी मटण कसं तयार होतंय. नमस्कार, मी अश्विनी. तर आज आपण बनवतोय पूर्ण अख्ख्या बकऱ्याची रेसिपी, ते सुद्धा इतर कोणतेही मसाले न वापरता फक्त रानातल्या किचनच्या काळा मसाला आणि येसूर घालून झणझणीत कंदूरी मटण. चला तर मग उशीर न करता झटपट बनवून घेऊया. अख्खं बकरं कट करून घेतलेलं आहे आणि जवळपास दहा ते बारा किलो मटन पडलेलं आहे. तर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपण मटन धुवून घेऊया. मटन आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलंय आणि चूल पण छान पेटली. तर मटन शिजवण्यासाठी तेल घालून घेऊया. तेल गरम झालंय, बारीक चिरलेला कांदा कांदा आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे. चुलीला जाळ भरपूर असल्यामुळं कांदा लगेच आपला तळून निघलेला आहे. तर कांदा परतलाय, मटन आपण तेलामध्ये परतून घेऊया. धना पावडर, आपलीच हळद. मटन या ठिकाणी जास्त आहे त्याच्यामुळे मोठं मीठ वापरलंय मी. आणि वरून थोडीशी आलं लसूण पेस्ट. तर या ठिकाणी आपण अख्खं बोकड शिजवतोय, तर आपल्याला हळद, मीठ आणि धना पावडरचा वापर थोडा जास्त करायचा आहे. जेवढा आपण हळद, मीठ, धना पावडरचा वापर जास्त कराल तेवढी आपली उकड छान होते. मटन आपण चांगलं हलवून घेतलंय. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटं आतल्या आत शिजून द्यायचंय. तर झाकण ठेवून एक दहा मिनिटं झालेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आपण हळद मिठाचा वापर जास्त केलाय त्याच्यामुळे अंगचं पाणी भरपूर सुटलेलं आहे. हलवून घेऊया आपण आणि जबरदस्त पाणी सुटलेलं आहे अंगचं. तर यात आपल्याला आता गरम पाणी घालायचंय. पातेल्यामध्ये गरम पाणी घातल्यानंतर ना आपण झाकण ठेवून मटण चांगलं शिजवून घेऊया.
पण त्यांनी घेतले ना घेऊन.
मटण शिजायला टाकलंय आणि वाटण्यासाठी मी या ठिकाणी चुलीत कांदे भाजून घेतलेत नऊ ते दहा, आल्याचा मोठा तुकडा, त्याचबरोबर खोबऱ्याची अर्धी वाटी, लसूण आणि कोथिंबीर. तर हे वाटण आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचंय. तर अगोदर आपण आले लसूण पेस्ट काढून घेऊ. चुलीवरती मटण शिजतंय आणि या ठिकाणी आपलं वाटण पण तयार होत आलंय. गरम गरमच चुलीतले कांदे घेतल्यामुळं पटकन वाटले गेलेत. तर झटकीपट वाटण पण आपलं तयार आहे. तर ताटामध्ये काढून घेऊया आणि लगेचच आपलं मटण पण शिजलं का बघूया. अशा पद्धतीने झटपट वाटण आपलं तयार आहे. तर जवळपास पाऊण तास झालेला आहे आणि झाकण ठेवून फुल जाळावर आपण मटण शिजवून घेतलंय. ज्यावेळेस आपण हळद, मीठ, धना पावडरचा वापर जास्त करतो त्यावेळेस आपली उकड प्रॉपर होते, एकदम पिवळी धमक. तुम्ही बघू शकताय सूप पण आपलं किती घट्ट झालंय. तर छोट्या पातेल्यामध्ये उकड आणि सूप काढून घेतलंय. तर रस्सा बनवण्यासाठी त्याच पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचंय. तर जवळपास साठ ते सत्तर लोकांसाठी आपण भाजी बनवतोय. तर अर्धा किलो तेल टाकून घेतलंय मी. आणि साठ ते सत्तर लोकांच्या मानाने वाटण अगदी आपलं कमी आहे, कारण की आपल्याला आपला येसूर घालायचा आहे. तर अगोदर आपण काळा मसाला घालून घेऊया. काळा मसाला आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊया. मसाला तेलामध्ये परतायला लागला की खाली लागू नये म्हणून एक दोन पळ्या सूप घालायचं.
इतर कोणताच मसाला नाही, सहज तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्या कार्यक्रमामध्ये बनवू शकाल. एवढ्या सोप्या पद्धतीने आपण पूर्ण बकरं बनवतो या ठिकाणी. तर काळा मसाला आपला परतत आलाय. आपण थोडंसं सूप जास्त घालूया. सूप घालून आपण दहा ते बारा मिनिटं चांगलं परतून घेणार आहे. म्हणजे कमीत कमी तेलामध्ये तेल अप्रतिम सुटतं. थोडासा खोबऱ्याचा खीस घालायचा आहे. खीस आपण वाटणामध्ये मिक्स करूया. मसाला चांगला परतलाय तर उकड घालून घेऊया. रानातल्या किचनच्या मसाल्यात कंदूरी मटण बनवणं अगदी सोपं आहे. तुमच्या घरातलं कोणीही सहज बनवू शकल एवढं सोपं. पातेल्यामध्ये सगळीच उकड आणि सूप घालून घेऊया. तर मटण शिजवताना आपण हळदी मिठाचा वापर जास्त केला होता, त्याच्यामुळे पातेल्याला हळद मीठ भरपूर लागलेलं आहे. तर गरम पाणी घेतलंय मी या ठिकाणी. जे आपल्याला रश्श्याला पाणी वापरायचंय तेच पाणी मी घेतलेलं आहे. आणि पातेलं थोडंसं इसळून आपल्याला रश्श्यामध्ये ओतायचंय. तर रस्सा उकळतोय तर या ठिकाणी आपल्याला रानातल्या किचनचा येसूरचा वापर करायचा आहे. रश्श्याला उकळी येते तवर आपण येसूर कालवून घेऊया. आणि येसूरमध्ये जवळपास नऊ दहा पदार्थ आहेत, त्यामुळे आपल्याला इतर कोणत्याच मसाल्याची गरज पडत नाही. गार पाण्यामध्येच पातळ करून घ्यायचा अशा प्रकारे. आणखीन बरेच लोक विचारतात येसूर म्हणजे काय आणि येसूरचा वापर कसा करायचा. तर येसूर आपण गार पाण्यामध्ये पातळ करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला उकळत्या रश्श्यामध्ये सोडायचा आहे. अशा प्रकारे उकळत्या रश्श्यामध्ये येसूर सोडल्याने आपली तरी जशीच्या तशी राहते आणि भाजीला घट्टपणा येतो. पाच ते सात मिनिटं भाजी मंद आचेवर उकळून घेतल्यानंतर न रश्श्याला घट्टपणा येतो आणि तरी सुद्धा जशीच्या तशी राहते. तर उकळत्या रश्श्यामध्ये येसूर आपण घालून घेतलेला आहे. तर थोडीशी कस्तूर मेथी हातावरती चोळून आपण घालून घेऊया आणि एक पाच ते सात मिनिटं मंद आचेवर रस्सा उकळून घ्यायचा आहे.
रस्सा उकळलाय आणि आपण वरून जास्तीचं पाणी घातलंय, त्याच्यामुळे थोडंसं मीठ, त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, मीठ आणि कोथिंबीर घालून एक पाच ते सात मिनिटं आपण मंद आचेवर उकळून घेऊया. सात ते आठ मिनिटं आपण मंद आचेवर चांगला रस्सा उकळून घेतलाय. तर वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कमीत कमी तेलामध्ये अप्रतिम अशी तरी आलेली आहे आणि वाटण सुद्धा आपण अगदी कमी काढलेलं, तरी सुद्धा येसूरमुळे रश्याला घट्टपणा आलाय. तर या ठिकाणी आपलं कंदूरी मटण खाण्यासाठी तयार आहे. हळद, मीठ आणि फक्त रानातल्या किचनचे दोन मसाले वापरून बनवलेलं कंदूरी मटण कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आणखीन रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा. धन्यवाद.